पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्रीमदत्त दिगंबर स्वामिने नमः. शिष्य गुरुला प्रार्थना करू लागलेला आहे. गुरु लीलामृत श्रवण करण्यासाठी शुद्ध असं मानस झालेलं आहे आणि ते श्रवण करण्याची तहान लागलेली आहे, तृषा लागलेली आहे. तरी हे गुरुवर्या, हे गुरुलीलामृत मला श्रवण करा. गुरु त्यावेळेला म्हणू लागलेले, हे वत्सा, अगम्य अशी लीला ब्रह्मादिकाला सुद्धा ती सांगता येणार नाही, पण मी संक्षेपानं या जगाच्या उद्धारासाठी, जगाच्या हितासाठी माझ्या बुद्धीला जसं पेलेल त्या पद्धतीने सांगतो. ऐक, एक तिरगुळ विठ्ठलराव हा हैदराबादमध्ये राहणारा माणिक प्रभूंच्या चरणी त्याचा शुद्ध भाव होता. निंद्यकर्म आणि वर्तनावरून, मामलतीच्या कामावरून त्याला काढून टाकलं. मोगल सरकारामध्ये तो नोकरी करत होता. कारागृहाची वेळ त्या विठ्ठल तिरगुळावरती आली. विठ्ठला हा संकटा पडल्यामुळं व्याकुळ झाला. आता कुठे पळ काढावा आणि म्हणून त्यानं त्रिपल्लीनं विठ्ठलानं पळ काढला. माणिक प्रभूकडे जावं तरी तिथं सुद्धा वॉरंट येईन आणि हे सरकारी लोक पकडतील, हातापायामध्ये साखळदंड घालून कारागृहामध्ये टाकतील. म्हणून तो विठ्ठल तिरगुळ रातोरात निघाला. मध्यरात्रीच्या वेळेला विठ्ठलराव अक्कलकोटामध्ये आला. समर्थांचा शोध करू लागला. त्यावेळी योगीराज दत्तावधूत श्री स्वामी समर्थ महाराज शेख नुरुद्दीन आवली यांचे दर्ग्यामध्ये प्रिय सेवकजनांच्या बरोबर गाढ झोपलेले होते. तेथे विठ्ठल विठ्ठलराव गेला आणि न कळत पुजाऱ्याला जागं केलं आणि म्हणू लागलेला आहे, मला दर्शन का करायचं आहे आणि त्यांच्याबरोबर मसलत करायची आहे. या प्रकारानं काय गडबड चाललेली आहे. म्हणून दत्तावधूत स्वामी समर्थ जागे झाले. विठ्ठल तिरगुळ समोर गेलेला आहे.
चिंताग्रस्त आहे आणि संकट माझ्यावरती कसं ओढवलंय हे विठ्ठल तिरगुळानं स्वामी समर्थांना सांगितलं. त्यावेळेला स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत, दुष्ट दुर्जना, का रे परस्त्री आणि परधन यांचा तू नाना पद्धतीनं अपहार केलेला आहेस आणि इथं पापिष्टा तू माझ्या जवळ आलेला आहेस. कर्म करायचं हसत हसत आणि मग पोर परिणाम भोगायचे रडत रडत. तुझ्या बापाच्या आम्ही शेवत का होत काय रे ए खला. आणि मग असं स्वामी समर्थांनी म्हटल्याच्या नंतर विठ्ठलराव तिरगुळ समर्थांना म्हणू लागलेला आहे, हे स्वामी समर्था, तुम्ही साक्षात भगवंत आहात. तुम्ही गणिकेचा उद्धार केला, अजामिळाचा उद्धार केला. मी खल दुष्ट दुरात्मा पापी केवळ आहे, तुमच्या पायाच्या जवळ आलेलो आहे. आता कसंही करून या दासाचा सांभाळ करा. हे जगन्निवासा, या त्रैलोक्यामध्ये मला या वेळेला त्राता असा तुमच्याशिवाय कुणीच नाही. नंतर यतीवर्यांनी आज्ञा केली की तू ता निर्भय हो आणि तात्काळ परत जा, तुझे अन्याय क्षमा केले, पण आता मात्र सावध हो. मग विठ्ठल म्हणू लागलेला आहे, सुखानं जर माझी सुटका झाली तर एक हजार मुद्रिका मी अर्पण करीन. साष्टांग नमन केलेला आहे आणि हैदराबादला तो गेला. वरिष्ठांनी विठ्ठलाला पाहिलं, त्याला अपराधमुक्त करून सोडून दिलं. मग विठ्ठल तिरगुळ त्वरेने निघून गेला आणि माणिक प्रभूंचं दर्शन घेतलं. माणिक प्रभूंचे पुतणे आप्पा साहेब सज्जन शहाणे विठ्ठलाला म्हणू लागलेले आहेत की हजार मुद्रिका देऊन या. हे ऐकून विठ्ठल लाजला गेलेला आहे. धावतच अक्कलकोटला आला, दत्तगुरूंच्या चरणाशी लागला आणि तेव्हा स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत, कारागृह मुक्त झाला असून आमचं धन का बरं देत नाहीस? तू लोभी आहेस आणि लोभी असूनच्या असून कृतघ्न आहेस. तू प्रतारणा आमच्याबरोबर केली गेलेली आहे. असं म्हणून पायातल्या पादुका त्या कामणिकाला दिलेल्या आहेत. मग त्याने समर्थांना रामनामाची सुवर्ण मुद्रिका अर्पण केली. अंगठी पस्तीस रुपयाची आणि रोख पासष्ट रुपये दिले. अशा पद्धतीनं विठ्ठल तिरगुळ हा कष्टरहित झाला आणि आपल्या स्वसदनाच्या ठिकाणी निघून गेला.
त्याच्यानंतर औरंगाबाद येथील चावल दरवाजाजवळ राहत असलेल्या लालासाहेब या ब्राह्मणाच्या हातावरती पांढरे कोड उद्भवले. श्री स्वामींच्या दर्शनासाठी लालासाहेब आलेले असताना श्री स्वामींनी त्याला कुत्र्याला भाकर तुकडा घालण्यास सांगितले. लालासाहेबांनी तसं केलं आणि त्यांचे कुष्ठ नाहीसे झाले. मुंबईचे भाऊ रसूल यांनाही स्वामी समर्थांनी भेट दिली. ठाकूरद्वार, मुंबई येथील ठाकूरद्वार काळाराम मंदिराच्या उजव्या बाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांची तसबीर व पादुका स्थापन करणाऱ्या श्रीकृष्ण बुवा ठाकूरदास यांना हे बालपणापासूनच दत्ताची उपासना करत होते. नरसिंहवाडी गाणगापूर येथे जाऊन दत्ताची सेवा करण्याची त्यांना हौस होती. श्रीकृष्ण बुवा उत्तम असे कीर्तन करीत असेत. पुढे काही वर्षांनी श्रीकृष्ण बुवांच्या अंगावर प्रारब्ध योगाने पांढरे कोड उत्पन्न झाले. तोंडावर पांढरेपणा येऊन चेहरा विद्रूप दिसू लागला. दोन वर्ष पावे तो अनेक उपाय केले, परंतु पांढरे कोड काही कमी होईना. त्याच्यामुळे चित्त उदास होऊन ठाकूरदास बुवा गाणगापुरास आले. श्रींचे दर्शन घेऊन पादुकांची यथासांग पूजा की झाली. त्याच रात्री बुवास दृष्टांत झाला की अक्कलकोटास जाऊन श्री दत्त स्वामी समर्थ यांचे दर्शन घ्यावे, म्हणजे रोगापासून मुक्त होशील. श्रीकृष्ण बुवा सकाळी लवकरच उठले आणि अक्कलकोटचा रस्ता धरला. अक्कलकोटास श्री स्वामींची सेवा करीत श्रीकृष्ण बुवा काही दिवस राहिले. एके दिवशी बुवा दर्शनास आले असता महाराजांनी जवळच पेटलेल्या धुनीतील एक जळके लाकूड बुवांच्या अंगावर फेकले. सेवेकऱ्यांनी जय जयकार करून बुवा सांगितले की तुमचे कार्य झाले. श्रीकृष्ण बुवा ते काष्ट नित्य उगाळून त्याच्यामध्ये गाणगापूरचे भस्म मिश्रण करून त्याचा लेप त्या कुष्ठावर लावू लागले. याप्रमाणे काही दिवस गेल्याच्या नंतर ते कोड कुष्ठ नाहीसे झाले. बुवांची सेवा चालली असता त्यांचे कुटुंब सौभाग्यवती राधाबाई यांनी महाराजास पुत्रप्राप्तीबद्दल प्रार्थना केली असता महाराजांनी आपल्या डोक्याची टोपी काढून बाईंच्या ओटीमध्ये फेकून दिली. बाईने हा महाप्रसाद समजून आनंदाने महाराजांस साष्टांग नमस्कार घातला. पुढे वर्षभरातच बाईंना पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव गुरुनाथ ठेवण्यात आले. अशा पद्धतीनं ज्याची अद्भुत अनंत लीला आहे आणि तेच मनुष्याला देवादिकांनाही जाणणं शक्य नाही, ते स्वामी समर्थ पुढच्या अध्यायामध्ये त्यांची असणारी विविध लीला ती वर्णिली जाईल. स्वस्ती श्री गुरुलीलामृत वेद पुराण शास्त्रार्थमतित ब्रह्मनिष्ठ वामन विरचित त्रयत्रिंशतितमो अध्याय गोढः. इति श्री गुरुलीलामृत गुरुशिष्य संवादे त्रयत्रिंशतितमो अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.